मित्रांनो, माझी नम्र विनंती आहे, लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली असून निवडणुकीचे मतदानाचे टप्पे जवळजवळ येऊ लागले आहेत. देशामध्ये सात टप्प्यामध्ये तर महाराष्ट्र राज्यामध्ये पाच टप्प्यामध्ये लोकसभेची निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. मित्रांनो, तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरूर मतदान करावे अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. मित्रांनो, या निवडणुकीचा निकाल हा चार जून रोजी सुरू होणार आहे. मतमोजणीस प्रारंभ चार जून रोजी सुरू होणार आहे. मित्रांनो, तरी न चुकता माझी तुम्हाला पुन्हा एकदा नम्र विनंती आहे, तुम्ही या निवडणुकीमध्ये मतदान करावे. निवडणुकीचे टप्पे जवळजवळ येऊ लागलेले आहेत, तरी मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा नम्र विनंती आहे, मतदान न चुकता करावे. आपापल्या मतदारसंघामध्ये तुम्ही मतदान करावे अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंटही करा मित्रांनो.